द्रौपदीकडं म्हणे एक अक्षय थाळी होती, ज्याला एक शीत तरी कायम चिकटलेलं असायचं आणि त्यामुळं घरात कधीही अन्न कमी पडायचं नाही. असंच अक्षय थाळीचा एक पदार्थ दाखवते. कितीही केला तरी पटकन होतो आणि कमी सुद्धा पडत नाही. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता तुम्ही बघितलंच असेल, इथं मी आपला कुकर जो आहे ना तो तापत ठेवलाय आणि त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घालून घेतलं. आता आपण याची फोडणी करून घेऊयात. तर फोडणीमध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्त्याची पानं अशी चांगली खरपूस तळली गेली ना की एक मोठा चमचाभर हिंग घालून घ्यायचा आणि त्यानंतर हळद घालायची. बस, एवढीच फोडणी एकदम खमंग होते. आणि त्यानंतर यामध्ये मुगाची डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे आणि ते घालायचे. डाळ तांदूळ 2 ते 3 वेळा फक्त धुवून घ्यायचे, भिजत ठेवायचे नाहीत किंवा काही नाही, आणि छान असं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये घरामध्ये उपलब्ध असणारेच मसाले अगदी थोडेसे घालूयात, फार भाज्या घालायच्या नाहीत, खूप झगमगाट करायचा नाही आणि पदार्थ तर एकदम छान तयार होतो. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि गोडा मसाला, हो फक्त गोडा मसाला घाला, फार तिखट नाही. अगदी 1 वर्षाच्या बाळापासून ते घरातल्या आजोबांपर्यंत सगळेजण आवडीनं खातील एवढा छान आणि पौष्टिक हा पदार्थ होतो. आता याच्यामध्ये जेवढं डाळ तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आणि एक शिट्टी करायला ठेवायचं. बरोबर, अगदी साधी सोपी सहज आणि पटकन होणारी ही मुगाच्या डाळीची खिचडी. फक्त एकदा फोडणी साधली की नाही की मस्त अशी ही खिचडी होते. आणि याच्यासाठी ना सालाची डाळ वापरायची नाही, सालासकट जी डाळ असते ना ती लवकर शिजत नाही, त्यापेक्षा ही पिवळी मुगाची डाळ वापरायची आणि घरात कुठले असतील ना ते तांदूळ वापरायचे. खरंचच या मुगाच्या डाळीच्या खिचडीला मी अक्षय थाळी म्हणते. कितीही वेळा करा आणि पटकन होते, चविष्ट पण होते आणि कमी सुद्धा पडत नाही. आता आहे ना ही एक शिट्टी झाली आहे आणि झाकण निघतंय तोपर्यंत मी एक चमचाभर तेल तापवून घेतलं आणि त्यामध्ये ही वर्षभराची आपली सांडगी मिरची जी साठवणीची असते ना ती तळून घ्यायची आणि नंतर गरम गरम खिचडीवरती तळलेली सांडगी मिरची, तूप घालायचं आणि मस्त अशी कुस्करायची. याचा तुम्ही वरून तडका सुद्धा देऊ शकता बरं का, म्हणजे पूर्ण खिचडीला जरी तडका दिलात तरीही चालेल. आतला हा मसाला जो आहे ना तो तेलामध्ये छान असा बाहेर काढून घेऊयात आणि सगळं मस्त फोडणी तयार झाली. आता बघा कुकरचं झाकण पण निघालंय. आणि हो, तुमच्याकडे असा कुकर आहे का मला सांगायला विसरू नका बरं का. सारखंच हँडल निघते हो, 2-3 वेळा दुरुस्त करून आणलं, मग काय चालवलं तसाच. तर हे बघा खिचडी छान मस्त अशी मऊसूत तयार झालेली आहे. आता ही खिचडी जी आहे ना ती काढून घेऊयात.
कशी वाढायची ते सांगते. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर मस्त अशी खिचडी, त्याच्यावरती घातलेली ही सांडगी मिरची कुस्करून आणि नंतर तूप घालून, आहा हा, एकदा नक्की हा बेत करून बघा बरं का. अजिबात म्हणजे अजिबातच मसाले लागत नाहीत आणि अगदी रोज जरी केली ना तरीही चालते, पौष्टिक पण होते. हे बघा, अशी मस्त कालवायची. आता हे तर मी तुम्हाला चमच्याने दाखवतेय. अगदी हाताने जरी गरम गरम खिचडीत कालवलीत ना तरीही खूप छान लागते. याच्यासोबत उडदाचा पापड किंवा पोह्याचे मिरगुंड ते सुद्धा छान लागतात. पण आपण फार म्हणजे कांदा लसूण कुठल्याही भाज्या वापरलेल्या नाहीयेत. तर आता याच्यावरती फक्त एक आंब्याच्या लोणच्याची फोड खारासहित ठेवायची आणि खायला घ्यायची. वन पॉट मील संध्याकाळच्या वेळी करायला विसरू नका.